हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारी मी सकाळ तर ताईंनो गुरुवारचा व्हिडिओ आहे. तर मी सकाळपासून जो शूट केलेला आहे सकाळी म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यापासून, आंघोळ झाल्याच्या नंतर ते मी रात्री स्वयंपाक पूर्ण स्वयंपाक वगैरे दाखवलेला आहे. म्हणजे संपूर्ण दिवसभराचं रुटीन आज तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथं माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि चला म्हणलं झाडलोट करून घ्यावं. तर पहिल्यांदा झाडू वगैरे मारून घेतला आणि मग नंतर त्याच्यानंतर वाटा वगैरे धुवून घेतला. नंतर देवपूजा वगैरे केली. ते बघू शकताय मी आता झाडू मारून झालेला आहे. तर इथं वाटा धुवून घेत आहे, उंबरा वगैरे स्वच्छ धुवून घेत आहे. आणि बाहेर पण पाणी वगैरे टाकून, जास्त पाणी नाही टाकत, थोडंच पाणी टाकते, पण थोडंसं धुवून घेते. धुतल्याशिवाय असं व्यवस्थित म्हणजे फ्रेश वाटत नाही. तर पहिला वाटा वगैरे धुवून घेते चांगला आणि तिथून पुढं नंतर मग पूजा वगैरे करून, नंतर मग मी पूजा वगैरे करून मग नंतर हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, कारण आज गुरुवार होता. आणि नंतर पुसून घेतलं, कारण की वल्लं राहिलं की मग रांगोळी वगैरे काढायला होत नाही. त्याच्यामुळं ते बघू शकताय पाणी घेतलं आणि कच्चं दूध घेतलं एक चम्मच. तर हे मी आता तुळशीला पाणी घालणार आहे. गुरुवारचं पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध अर्धा किंवा एक चम्मच टाकायचं. नंतर मग तुळशीला मी पाणी घालते तुळशीला, आणि तेच पाणी मग तांब्यातच पूर्ण घेतलेलं, मग तेच पाणी सर्व झाडांना घातलं. तर इथं दुसरं झाड आहे तागड, ते तागड का तगडचं, आणि वरती मनी प्लांटला पण घातलं, पण तो फोनमध्ये ना ते म्हणजे ॲडच झालं नाही, कारण फोन वरच्या साईडला पोचलाच नाही. एका हातामध्ये फोन होता, एका हातामध्ये माझं पाणी होतं तांब्याचं, त्याच्यामुळं तर तुम्हाला ते दिसलं नाही. आणि इथं लगेच देवपूजा करून घेत आहे. मंदिरातली लाईट लावलेली नाही आहे, कारण की माझा हात पुरत नाही, ते आर्य किंवा त्याचे पप्पा लावतात. तर इथं आर्य झोपला होता आणि आज आम्ही दोघंच होतो घरी. यश पण त्याच्या मावशीच्या घरी गेला होता आणि आर्य त्याचे पप्पा पण गावी गावी गेले होते, कारण आमची यात्रा होती, 2 तारखेची यात्रा होती. तर मग यशचे पप्पाच गावी गेले होते आणि इथं मग आम्ही दोघंच होतो. मग आर्य वर झोपला होता. मग मी आवरून घेतलं, पूजा वगैरे करून घेतली आणि अगरबत्ती वगैरे दाखवली, पूजा वगैरे करून घेतली सकाळची आणि संध्याकाळची पण आज पूजा दाखवलेली आहे. स्वामींचं जे अध्याय वगैरे वाचते ते. तर हे बघू शकता मी इथं ना अगरबत्तीवर सगळीकडे दाखवत आहे. आणि तेल लावलं आहे. तुम्ही मग तोंड कसताय दिसतं, तर रात्री तेल लावलं होतं, तर डोकं वगैरे धुतलं नाही, तर डोकं वगैरे मी ना दुपारून धुणार आहे. म्हणजेच काम वगैरे झाले होते, तर मला जेल लावायचं असतं, त्याच्यामुळं ते पूजा वगैरे करून घेते, अगरबत्ती वगैरे दाखवते. आणि इथं माझी अगरबत्ती वगैरे दाखवून झालेली आहे.
ते घंटे वगैरे इथे मी थोडीशी हे करते, वाजवते आणि पाय वगैरे पडून घेतलेला आहे. आता तुलसी मातेला म्हणजेच तुळशी आईला आपल्याला हळदी कुंकू वगैरे लावून अगरबत्ती दाखवलेली आहे. हळदी कुंकू लावून पाया पडायचे आहे. चला तुम्हाला आता मी तुळशी आईकडे नेते. तर हे हळदी कुंकू लावून घेतले आणि आता मी इथं तुळशीला हळदी कुंकू लावत आहे, पाय वगैरे पडत आहे. आणि बघू शकता मस्त असं पूजा झालेली आहे, छान वाटतं. आणि इथं लगेच मी ना पूजा वगैरे झाली होती, हळद घेतलेली आहे प्लेटमध्ये थोडीशी आणि पातळच करते थोडंसं, म्हणजे ना कारण की ना चुकून आहे ना मुलांचा किंवा कोणाचा पण कोणी पण आलं ना तसं कोणाचा पण पाय पडतो एवढं समजत नाही, लक्षात राहत नाही. तर त्याच्यामुळं मी ना मग ते सगळं पायाला हळद लागते, मग मी काय केलं जास्त पातळ केलं आणि थोडीशीच म्हणजे जास्त उंबऱ्याला लागली नाही पाहिजे, म्हणजे लागली सगळीकडे पण जास्त मग लागली ना मग ते सुकल्यावरती पायाला अशी लागते, मग पूर्ण घरात होते. मग त्याच्यामुळं मी ना जास्त पातळच केली आणि मग हळदीचं लेपन करून घेतलं. त्याच्यामध्ये मी रोज वॉटर टाकलेलं आहे, ते देवाचं वेगळंच ठेवलेलं आहे, दोन बाटल्या आहेत, ते एक तोंडाला लावायची वेगळी आहे आणि हे देवाजवळची ती वेगळी आहे. तर याच्यामध्ये गोमूत्र असेल ते पण ॲड करू शकता किंवा गंगाजल. तर मी जसं वाटेल तसं मी हे करते. तर आज मी फक्त रोज वॉटर आहे तेच ॲड केलेलं आहे, मिक्स करून मस्त असं हळदीचं उंबऱ्याला लेपन करून घेतलेलं आहे. आणि आता लगेच मी इथं रांगोळी काढून घेत आहे. तर साधी सिंपल तशी रांगोळी काढली. रांगोळी वगैरे जास्त तर काढत नाही, कारण मुलं कोणी पण आले ना तर कोणी पण पुसतं. तर संध्याकाळी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये दिसन की एक साईडची रांगोळी पुसून गेले कोणीतरी लहान मुलं, आणि नंतर संध्याकाळी बघितलं तर या साईडची पण रांगोळी पुसली होती. दोन्ही साईडची रांगोळी पुसून जातात. मग काय होतं, मला रांगोळी काढायला मनच होत नाही. कसं आपण रांगोळी वगैरे काय पण केलं तर ते दुसऱ्या दिवसापर्यंत व्यवस्थित छान असं राहिलं तर छान वाटतं, बरं वाटतं. आणि मग असं कोणी पण पुसलं नाही येऊन तर मग मला मग काढायलाच मन होत नाही, म्हणून मी लवकर रांगोळी पण आता काढत नाही. गुरुवार आणि शुक्रवारच काढते आणि काही सणसूद वगैरे असल्यावरतीच काढते. ते पण लवकर काढत नाही, कारण मुलं कोणी पण पुसतं ना, त्याच्यामुळं मन होत नाही मग काढायला. आणि इथं हळदी कुंकू टाकलं आहे उंबऱ्यावरती. तर उंबऱ्यावरती मी पहिल्यापासून हळदी कुंकू टाकते. तर स्वस्तिक वगैरे काढते, स्वस्तिक वगैरे नाही काढलं तर माझं हळदी कुंकू ना उंबऱ्यावरती टाकते दोन्ही साईडला, आणि असे 5 किंवा 7 टिपके असे हळदी कुंकाचे बोटाने असे उंबऱ्याच्या इथे देते. तुम्हाला बघितलं असेल आता. आणि इथं मध्ये पण हळदी कुंकू लावलेला आहे आणि पाय वगैरे पडून घेते, अगरबत्ती वगैरे मग अशी दाखवली. आता परत दाखवणार आहे, मग ते ॲड नाही केलं मी, शूट नाही केलं ते, मग आजच केलं. दिवाबत्ती केल्याच्या नंतर उंबऱ्याची पूजा केली, ती अगरबत्ती दाखवून ते बघू शकताय. मस्त आपली पूजा झाली. आणि हे सकाळचं जे माझं रुटीन आहे, ओवा बडीशेपचं पाणी उकळून ते पिते. सर्वात पहिलं गरम पाणी थोडं कोमट झाल्यावरती आणि दूध गरम केलेलं आहे आणि लगेच इथं आता चाय ठेवणार आहे.
तर दोघंच होतं म्हणून छोट्या टोपातच चाय ठेवला. आणि हा वेगळा व्हिडिओ तुम्हाला येईन. हेअर ऑइल बनवलं म्हणजेच केसांचं तेल बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये केसांचं हे हेअर मास्क पण आहे, ते पण सुद्धा बनवणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे वेगळा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला टोप आणि त्या अलसीच्या बीज, तर तो व्हिडिओ वेगळा येणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये ॲड नाही होणार, तो हेअर ऑइलच्या ह्याच्यामध्ये ॲड होईल. ते बघू शकताय. चाय नाश्ता सर्व झालं होतं. आता प्यायचं पाणी भरायचं होतं. तर काल आहे ना बुधवार होता, तर काल मंदिर वगैरे साफ केलं होतं, देव वगैरे धुतले सगळे. तर घंटी वगैरे किंवा दिवा वगैरे ना चिकट वगैरे असतो दिवा वगैरे, तर त्याला ते पितांबरीशिवाय निघत नाही. तर पितांबरीने ते घासलं होतं. मग पितांबरी होती तर म्हणले चला मग कशाला वेगळं लिक्विड वगैरे बनवायची काय गरज नाही तांब्याच्या कळशीला. तर मग मी पितांबरीनेच घासली आज. सगळे माझ्या हात वगैरे काळे झाले होते, फक्त पितांबरी घासली आज आणि तांब्या पण घासला. नंतर इथून पुढं लगेच मी ना प्यायचं पाणी वगैरे भरायचं होतं, हंडा कळशी पण घासला. छान असं हंडा कळशी घासून धुवून घेतले. गुरुवार शुक्रवारचं असं किंवा मंगळवारचं तेव्हा मी घासते प्यायचे भांडे वगैरे. आणि अशा आधीमध्ये असं वाटलं ना घासूची तेव्हा पण घासते, असं काही नाही. तर इथं मी ना भांडे वगैरे घासून घेत आहे. पहिले तांब्याची कळशी आणि तांब्या घासून ठेवला. मग नंतर भांडे थोडेच होते तर हे भांडे घासून घेत होते. भांडे घासून घेतले आणि नंतर मग मी प्यायचे हंडा कळशी खाली करून ते घासले, नंतर भरून घेतले. आणि गॅस वगैरे आज धुवून नाही काढला तर पुसूनच काढला, कारण काल पण जास्त मग काल संध्याकाळी वगैरे काय जास्त स्वयंपाक केला नव्हता दोघंच असल्यामुळं, त्याच्यामुळं मग काय एवढं काही घाण पण नव्हतं झालं. आणि मग पुसून घेतला, किचन धुवून घेतलं सर्व, किचन वटा टाईल्स वगैरे. पण गॅस आहे ना खराब झाला नव्हता जरा पण, म्हणून मग म्हणजे कशाला फक्त साबणाचा हात फिरवून आणि मग कपड्याने पुसून घेतला. पण बटणं वगैरे आहेत ते घासून धुवून घेतले, कारण बटणामध्ये कसं काही पण कचरा वगैरे किंवा काही पण ताण भात वगैरे अडकतो, मग मुंग्या येतात किंवा ते जाम बसतं. त्याच्यामुळं मी ना बटणं वगैरे गॅस जरी असं पुसला तर बटणं वगैरे ना घासून धुवून घेते पाणी टाकून त्याच्यावरती, म्हणजे छान वाटतं अजून. नाही तर बटणं वगैरे ना चिकट होतात आपण धुतलं नाही तर, पुसलं तरी. तर इथं बटणं वगैरे धुवून घेतलेत मी आणि मस्त असं गॅस वगैरे पुसून घेतला. आणि आता प्यायचं पाणी वगैरे भरायचं आहे, तर पहिले मी आज हे काम केलं. रोज मी प्यायचं पाणी पहिलं भरते, तर आज हे थोडंच होतं, भांडे थोडे होते, गॅस धुवायचा नव्हता पूर्णपणे, मला घासायचाच होता. मग त्याच्यामुळं सॉरी घासायचा नव्हता, फक्त पुसून काढायचा होता. मग त्याच्यामुळे म्हणले पहिलं किचनचं काम करून घेते, नंतर आपण प्यायचं पाणी भरूया. आणि आज खिचडी वगैरे पण नव्हती बनवायची ते नसल्यामुळं, तर मग भाजी चपाती केली होती, बटाट्याची भाजी केली होती, चपाती केली होती, ते सुद्धा शूट केले, तुम्हाला ते सुद्धा दाखवले. व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण मी सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन आज ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, पूर्ण दाखवलेलं आहे. थोडं थोडं का होईना तुमच्यापर्यंत रुटीन घेऊन यायचा प्रयत्न करते. तर रोज जमणार नाही एवढं रुटीन, पण जसं जमन तसं मी बनवत जाईन व्हिडिओ. तर आज म्हणले गुरुवार आहे, आज गुरुवारी सकाळपासूनचा आपण रुटीन शेअर करावा. तर मी आज गुरुवारचा बनवला, कधी शुक्रवारचा बनवत जाईन, कधी रविवारचा बनवत जाईन. जसं म्हणजे मन होईन किंवा जसं टाईम असेल किंवा जसं मला जमन तसं मी रुटीन सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच तुम्हाला पण आवडेल. तर हे बघू शकता, आता किचन वगैरे धुवून झाले, किचनचे भांडे वगैरे पण घासून घेते, जग वगैरे, किचनचा कपडा. आणि नंतर तिथून पुढं मग मी भांडे वगैरे खाली करून घासले होते हंडा आणि कळशी. कारण तांब्याची कळशी तर अगोदरच घासली होती. आणि भरपूर असं गरम होतं किचनमध्ये, उभं उभं राहायला होत नाही, भरपूर गरम होतं सकाळीचं पण, दुपारचं पण, आणि रात्रीचं तर अजूनच गरम होतं स्वयंपाक करता वेळेस. अजून पाऊस पडेपर्यंत आता असंच गरम आहे. तर असं चला, तुम्हाला मी बोलले होते गावाला जायचं कॅन्सल झालं, तर मी नाही गेले गावाला, आम्ही नाही गेलो, यशचे पप्पाच गेले फक्त गावी. त्यांना बोलले तुम्हीच जाऊन या, मग ते गेले. तर आज यात्रा होती आमची, तर ते गेले मग तिकडे यात्रेला. आणि दीदी पण तिकडूनच तशी येणार होती, तिचं हॉस्टेल तिथून जवळ आहे, मग तिचे पप्पा तिला घेऊन गेले. आणि तर असं मग आज इथं संध्याकाळी मी ना यात्रा होती, मग थोडंसं गोड केलं. म्हणलं आता पुरणपोळी वगैरे खायला तर कोण नाही, जर यशचे पप्पा इकडं असते तर मी तर पुरणपोळी वगैरे केल्या असत्या नैवेद्यासाठी, पण खाणारच कोण नाही, मुले हे दोघं खात नाही आणि एकट्यासाठी बनवायचा, मग त्यापेक्षा ना एकट्यासाठी किती बनवणार ना, त्यापेक्षा म्हणले ते आल्यावरतीच बनवता येईल आणि परत नैवेद्य दाखवता येईल. तर मी आज फक्त संध्याकाळी डाळ भात पण केला. डाळ भात पण कोण खात नाही, मुलं तर खात नाही, पण मला नैवेद्य पण दाखवायचा होता, मग संपूर्ण नैवेद्य दाखवायचा होता. तर अर्धा कसं ना फक्त भाजी चपाती, यात्रा आपल्या गावची आहे, तर म्हणून मी काय केलं, डाळ भात पण केला संध्याकाळी, परत भाजी केली भेंडीची, आणि गोडमध्ये म्हणलं आता काय करू, तर शिरा केला, थोडासाच केला कारण मुलं खात नाही. आणि मग इथं आणि नंतर मग ते संपूर्ण तुम्हाला थोडं थोडं मी रुटीन दाखवलेलं आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. मला माहीत आहे माझ्या ताईंना मैत्रिणींना माझं रुटीन बघायला किंवा असे मोठे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात, मला पण आवडतात. मी पण जे माझे फेवरेट आहे ताई त्यांचे व्हिडिओ बघते, तर मला पण असे त्यांचे ना पूर्ण रुटीन दाखवतात, ते व्हिडिओ मला पण आवडतात बघायला, मस्त वाटतात बघायला असे व्हिडिओ. तर मी थोडंसं चांगल्या प्रकारे ॲड करण्याचा प्रयत्न करते, कसा काढू कसा काढू, पण आपल्या इथं ना आता कॅमेरा म्हणजे स्टँड ठेवायला जागा या साईडलाच आहे, त्याच्यामुळे जास्त करून या साईडचाच व्हिडिओ येतो. लवकरात मोठा स्टँड पण घेणार आहे, तर तो बघू आता कधी घ्यायला भेटतो. मी एवढं काय मनावर घेत नाही मोठा स्टँड वगैरे घ्यायचं. म्हणजे मोठा स्टँड कसं खालीच ठेवलं तर कुठं पण ठेवलं तर तो फिरवता येतो. आता हा छोटा स्टँड आहे, त्याच्यामुळं मला कधी फ्रीजर ठेवायला लागतं तर कधी टप आहे त्या समोर साईडला आता ठेवलं आहे तिथं तिथं ठेवायला लागतं. त्याच्यामुळं मग एक एक दोनच साईडचे येतात व्हिडिओ फक्त. तर असं चला, तसं बोलता बोलता असं दुपारचं पण बघा काम झालं. आणि आता बेसिनचं सर्व काम झालेलं आहे. फक्त आता मला प्यायचे भांडे भरायचे आहे. तर इथं हंडा कळशी भरून झालं आहे. तांब्याची ही बॉटल पण भरली आहे. तर तांब्याची कळशी भरत आहे. आज पितांबरीने घासलेली आहे. तर बघा कशी चकाचक चकाचक मस्त अशी चमचमते आणि दरवेळेस घासते तेव्हा पण छान अशी शाईन येते. आणि आता इथं लादी पुसायला पाणी काढलं, सर्व काम झालं आहे. त्याच्यामध्ये हळद घालते, गुरुवार होता म्हणजे मीठ वगैरे नाही घालत मी, हळद घालते. तर हळदीचं लेपन पण करते गुरुवारचं ना, हळद घालते पाण्यामध्ये लादी पुसायस. पण आता लादी नाही पुसणार, नंतर पुसणार. आता पहिला स्वयंपाकाचं बघते. तर इथे ना बटाट्याची, आर्याला विचारलं काय भाजी करू, तो म्हणला बटाट्याची लाल भाजी कर. तर इथं बटाट्याची भाजी घातली, पीठ मळलं आणि मग मशनीतले म्हणले चला आता कपडे काढूया. आणि केस वगैरे माझे इथं धुवून झाले होते, जेल जे बनवलं होतं जेल लावून केस वगैरे धुवून घेतले होते. आणि मग म्हणलं चला आता कपडे पण वाळत घालूया, थोडेच कपडे आहे तर कपडे काढले मशनीतले. चपात्या करायच्या आहेत अजून मला दुपारच्या आणि लादी पुसायची आहे. तर इथं ना पहिले कपडे काढून घेतले मशनीतले, रशूचे कपडे काढले. म्हणले आता हे कपडे घडी करून आतमध्ये ठेवून लगेच कपडे वाळत घालून घेतले. हे कामासाठी आपण थांबलो ना तर नंतर मग खूप कंटाळा येतो. एकदा कामाची ह्या घरचे म्हणजे आता ह्या कामाची जर वेळ निघून गेली तर आपल्याला नंतर मग आपण म्हणतो नंतर नंतर मग हे काम राहून जातं. मग मी पहिले हे काम करते. तर चपात्या बाजूला ठेवल्या, भाजी वगैरे टाकली, फक्त पीठ मळलं आणि चपात्या बाजूला ठेवल्या. म्हणले पहिलं कपडे वगैरे वाळत घालून घेते आणि लादी पुसून घेते, नंतर मग चपात्या वगैरे करते. कारण चपात्या वगैरे केल्यावर खूप गरम होतं, म्हणून मी चपात्या वगैरे म्हणले नंतर करते. तर इथं आता मी ना कपडे वगैरे वाळत घातले आणि भाजी झाली आणि चपात्या पण करून घेतल्या. चपात्या फक्त मी चारच केल्या होत्या आर्यसाठी, माझ्यासाठी. बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवलं संध्याकाळच्याला. तर हे बघू शकता थोडेसेच भांडे आणि काम सर्व झालेलं आहे. हे संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळची पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. इथं कापूर लावलेला आहे आणि घरामध्ये लावला, दारात लावला. आणि आर्यला पण मी इथं बघू शकताय आर्यला पण पाठवलं होतं नाक्यावर, म्हणले फुलं वगैरे घेऊन येत. आता मी चाय पिऊन पूजेला बसत आहे. ते बघू शकताय चाय घेतला, चाय थंड पण झालं तर चाय पिऊन पूजेला बसत आहे. तोपर्यंत हा फुलं घेऊन येईल. तर फुलं तो पूजा झाल्यावरती, आरती झाल्यावरती फुलं घेऊन आला. म्हणले ठीक आहे आता.
ते बघू शकता फुलं आणले. इथे पूजा वगैरे झाली होती. मग मी ना फुलं वगैरे लावले परत मंदिरात देवाजवळ आणि त्या वाटीमध्ये पाणी ठेवले, त्यात हळदी कुंकू थोडेसे तांदूळ आणि फुलं तोडून घातले दारामध्ये, असे छान वाटतं प्रसन्नता. आणि त्या संध्याकाळच्या वेळेस ना कुकरमध्ये भात लावला, थोडासाच करायचा होता. तर मी म्हणले टोपात आणि डब्यात लावण्यापरी सांडतो तर सर्व, त्यापेक्षा मी ना काय केलं, भाता ह्याच्या ग्लास घेतले दोन, थोडीशी डाळ आणि भात एका म्हणजे ग्लासामध्ये करून घेतले, शिजून घेतले कुकरमध्ये आणि मग मस्त अशी डाळीला फोडणी दिली. कारण नैवेद्य वगैरे दाखवायचं होतं, मग डाळ करणं गरजेचं होतं. आणि मग एक साईडला बघू शकताय डाळीला फोडणी वगैरे दिली, पीठ वगैरे मळलं होतं, भेंडी धुवून घेतली होती. म्हणले चला आता पुढचा स्वयंपाक करूया. तर चपात्या वगैरे पण कमीच करायच्या होत्या. आणि इथं डाळ झाली होती, डाळ भात झाला होता. आणि तुम्ही पण अशा प्रकारे करा नक्की, एकदा कुकर लावा अशा प्रकारे. मी तुम्हाला परत एकदा अशा प्रकारे कुकर कसा लावला होता टोपामध्ये ते दाखवणार आहे. तो व्हिडिओ एकदा एकदा वेगळा वेगळा काढणार आहे. हे आता राहून गेलं माझं, कारण की रुटीन होतं त्याच्यामध्ये मी ॲड नाही केलं एवढा मोठा छोटं छोटं. तर हे बघू शकताय आता आहे ना इथं मी चपातीसाठी तेल काढून घेतलं आहे आणि लगेच या साईडला मी ना शिरा करून घेणार आहे एक साईडला आणि लगेच मग भेंडीची भाजी कापून इथं भाजी पण घालणार आहे. तर सर्व भेंडीचं भाजीचं सर्व काढून घेतलेलं आहे. ताईंनो म्हणजे व्हिडिओ आवडतात की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही काही कमेंट करत नाही काय नाही, छान छान अशा कमेंट करा आणि व्हिडिओ कसा तुम्हाला बघायला आवडेल इथून पुढं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ते बघू शकता कढई काढली होती, तर ती कढई थोडंसं पाणी होतं त्याच्यात, तर म्हटलं थोडीशी घासून घ्यावं आतमधून, पाणी राहिलं का मग ते ना खराब वास येतो, त्याच्यामुळं मी ना थोडीशी घासून घेतली आणि धुवून घेतली. तर त्या कढईमध्ये मी करणार आहे थोडासा शिरा, कारण की नैवेद्य दाखवायचा आहे. आणि इथं भेंडी धुवून घेतलेली आहे, तर भेंडी कापून घेत आहे. मस्त अशी भेंडी कापून भेंडी केली होती, भेंडी कापून झाली. तर एकीकडे माझा शिरा पण झाला होता बघा. तर शिरा बनवून झाला होता. इथं म्हटलं चला आता भेंडीच्या भाजीला ना फोडणी करून घ्यावा, म्हणजे चपात्या करायला मोकळं. तर आजचा व्हिडिओ मस्त असा मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. पूर्ण दिवसाचं रुटीन दाखवलेलं आहे, थोडं थोडं का होईना पण रुटीन दाखवलेलं आहे. प्रयत्न नक्कीच केलेला आहे की तुमच्यापर्यंत मी पूर्ण दिवसाचा रुटीन दाखवून. तर आज त्याच प्रकारे व्हिडिओ बनवला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आज मला बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला जो व्हिडिओ मी टाकन तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि हे बघू शकताय इथं शिरा झालेला आहे, त्याच्यावर झाकण ठेवते, एक वाफ काढून गॅस बंद करणार आहे. आणि इथे या साईडला मी भाजी टाकणार आहे. तर भाजी थोडीच होती त्याच्यामुळं ना पटकन झाली, जास्त वेळ नाही लागला. आणि इथं चपात्या राहिलेल्या आहेत, आता भांडे पण भरपूर असे पडलेले आहेत.
भरपूर म्हणजे कुकर वगैरे आहे म्हणल्यावरती जास्तच पडतात. आणि इथं मी लगेच ना फ्रीजमधलं पण आम्ही आता पीठ काढून घेणार आहे. फ्रीजमध्ये पण 2-3 चपातीचं पीठ होतं, तर दुपारचं ते पण काढून घेणार आहे. आणि पण थोडंसं मळलं होतं, 4 चपात्याचं पीठ मळलं होतं हे. आणि फ्रीजमध्ये 2-3 चपातीचं पीठ होतं. नैवेद्य करायचं होतं एक, कारण की नैवेद्य पण दाखवायचं होतं त्याच्यामुळं. तर इथं आता मी सर्व चपात्यांना गोळे बनवून घेते आणि एकीकडे भाजीचं पण काम चालू आहे. म्हणले पटापट भाजी पण करून घेते, म्हणजे नंतर व्हिडिओ एडिटिंग करायला मोकळी. असं त्याप्रमाणे घाईघाई चालू होतं माझं काम. एकीकडं भाजी टाकणं चालू होतं, एकीकडं शिरा तर होत होता बारीक गॅसवरती 1-2 मिनटामध्ये. आणि इथं मला शिंक आली होती, तर इथं बघू शकता भाजी घातलेली आहे आणि भाजी आता घालून मी तिकडच्या गॅसवरती ठेवणार आहे. आणि इथं पटापट चपात्या करून घेणार आहे, कारण की ना खूप उशीर होतो. जर याच गॅसवरती करत बसायचं म्हणलं तर मग खूप उशीर झाला असता. आणि मग मी त्या पटकन भाजी टाकून घेतली आणि आज लवकर सर्व करून घेतलं, कारण लवकरच स्वयंपाक करायला लागले होते म्हणून आज सर्व लवकर करून घेतलं. आणि 9 वाजेपर्यंत, 9 साडे साडे 9:15 वाजेपर्यंत झालं स्वयंपाक वगैरे. लगेच व्हिडिओ पण एडिटिंगला घेतला मी. आर्य जेवला, मी जेवायच्या अगोदरच म्हणले चला पहिला व्हिडिओ एडिटिंग करून ठेवते, म्हणजे नंतर मग जेवायला वगैरे. तर मी अजून जेवलेले नाही. आर्य जेवला, त्याला जेवण दिलं स्वयंपाक झाल्या झाल्या, आणि मग तो जेवला. आणि मग मी घेतला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी. म्हणले चला आता पहिला व्हिडिओ एडिटिंग करावं, कारण खूप मोठा आहे, मग मला नंतर उशीर लागेल. मग त्यापेक्षा म्हणले ना आत्ताच व्हिडिओ एडिटिंग करून घ्यावं. तर मी लगेच व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे. आणि मग व्हिडिओ एडिटिंग केल्याच्यानंतर मग मी जेवणार, नंतर भांडे वगैरे घासणार, तोपर्यंत व्हिडिओ एडिटिंग होऊन जाणार. आणि हे सारखं तुम्ही मला गॅस अशी बघते खाली वाकून, तर मला असं वाटतं इकडच्या गॅसचा आवाज येत होता. भाजी टाकली तिकडे, तर गॅस थोडा बारीक केला ना, त्या गॅसचा आवाज येतो, असा भगभग असा आवाज येतो. तर थोडासा मीडियम करावा लागतो मला. तर इथं आता आहे ना मला काय वाटलं सिलेंडर संपला काय असा आवाज येतो, कारण की ना सिलेंडर बुक करून मला असं वाटतं गेल्या शनिवारी बुक केला, आता ह्या शनिवारी आहे ना 8 दिवस होतील, तर अजूनपर्यंत सिलेंडर आलेला नाही. एक गेल्या महिन्यामध्ये बुक केला तर लगेच आला दुसऱ्या दिवशी. तर ते बोलले मार्च स्टार्टिंग आहे म्हणून आलेला आहे, पण सॉरी ते बोलले की पहिला महिना आहे म्हणून आलेला आहे, त्याच्यामुळं असं काहीतरी बोलले, माझ्या पण लक्षात नाही.
असं काहीतरी बोलले, मग लगेच आला. पण आता बघा, आता एप्रिल महिना संपला तरी पण अजून म्हणजे एप्रिल महिना होता, आता एप्रिलमध्ये बुक केला होता मी, पण सिलेंडर काय आला नाही. आता 2 तारीखला झाली तरी पण सिलेंडर नाही. मला असं वाटतं तर 7-8 दिवसांनी येईल. तर बघू आता 7-8 दिवसांनी उद्या येतो की नाही, नाही तर परत चेक करायला लागेल सिलेंडर बुक झाला की नाही. कारण आर्य बुक करतो सिलेंडर वगैरे, पहिले त्याचे पप्पा बुक करत होते, तर आता त्याच्याकडे फोन आल्यापासून आहे ना तो बुक करतो सिलेंडर वगैरे. पण काय माहिती व्यवस्थित बुक केला आहे की नाही. तर ठीक आहे, बघू आता कधी येतो, उद्या येतो का परवा येतो. उद्या आलं तर बरंच होईल, नाही तर संपला तर मग खूप हे होईल. त्याच्यामुळे मी सारखं माझं लक्ष जात होतं, सिलेंडर संपतो का काय, संपतो काय. आणि इथे चपात्या करून घेत आहे. ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि छान छान अशा कमेंट्स करा. तर हे बघू शकता. आणि छोटे व्हिडिओ थोडेसे कमी, म्हणजे कमी व्हिडिओ, कमी याचे टाकते व्हिडिओ, तर तुम्ही आवडतात की नाही तुम्हाला ते पण सांगा. जास्त वेळ नाही बनवला व्हिडिओ, मोठे नाही बनवत, छोटेच बनवते. तुम्हाला ते पण व्हिडिओ आवडतात की नाही सांगा, का असे मोठे व्हिडिओ आवडतात. बघू शकता इथे मी स्वयंपाक झालेला आहे, रवा वगैरे म्हणजे शिरा वगैरे केलेला आहे, डाळ भात भाजी चपाती सर्व झालेलं आहे. आणि मी नैवेद्य वगैरे पण काढला, नैवेद्य पण ठेवून आले, नैवेद्य वगैरे दाखवला मंदिरामध्ये आणि म्हणजे घरातल्या मंदिरामध्ये. मग किचन वगैरे पुसलं. आणि एवढं मला गरम झालं होतं ना, भरपूर असं गरम झालं होतं. तर पाणी वगैरे पिले पहिले, म्हणले चला गरम वगैरे पुसून घ्यावं, कारण की ना एकदम कसतर व्हायला लागलं होतं चपात्या झाल्यावरती ना, पूर्ण असे भिजले होते, पूर्ण तोंड असं वाटतं तोंड धुवून आले, एवढं गरम झालं होतं. आणि आता झालेला आहे आपला स्वयंपाक, नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे. तर थोडीशी तिकडची ना पाटावरची मी म्हणजे पाटाच्या बाजूची थोडी आवरावर करत आहे, जे ते जिथल्या इथं ठेवत आहे, कारण जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी पूजा उचलणार आहे. साधी सिम्पलच पूजा मांडते, फक्त पोथी वगैरे ठेवते, बस तेवढंच ते उचलून ठेवते स्वयंपाक जेवण वगैरे झाल्याच्या नंतर. तर हँडवॉश आणले होते, हँडवॉश संपला होता, आर्यने हँडवॉश आणला होता. तर हे बघू शकताय. चला तर बाय.